चाल लवकर लवकर, जास्त उशीर नको लावू, एस टी हुकीन अजून.
येतो ना, तुम्हाला तर म्हणलं गाडी घेऊ म्हणून.
नाही ते गाडीचं नाव तसं काम करायला लागते, राहू दे ते आता एस टी न जाऊ.
म्हणलाच माणूस आहे आता घरी गाडी आहे आणि गाडीचं काम करायला किती दिवसात चालू आहे, काम करायला लागते काम करायला लागते, काही नाही काय माहित. आता तर ग- बघता आता साजरी गाडी होती, मस्त अजून सामान घेतलं गेलं असतं. हा तुरीची दाय केली मी एवढी मोठी, त्या दिवशी दाय घेतली असती पोरीच्या घरी, उडदा मुगाची दाय घेतली असती, गोजाच्या ना आता घेता नाही येऊन राहिलं आणि घरी गाडी उभी आहे. भल कसंच तुमचं बाई अगदी काम आहे. हा
चाल ना मग, बडबड कमी कर, चाल लवकर.
बाय बाई कुठे चालले माय दोघं नवरा बायको एवढं डोक्यात राहिला घेऊन?
हा चाललो लेकीच्या घरी.
<laughs> मी ओळखलंच, मी म्हटलं पण मला तोंडातून आलं नाही, मी म्हणलं काय सांगा माय दुसरीकडे चालले असतील कुठे. <laughs> रश्मीच्या घरी चालले काय? हो का? <laughs> हो बाई. अन आता बघतार म्हटलं येईन तर मग निघालो, याद आली बापाले पोरीची, म्हटलं चला मग मी बी येतो संग. <laughs> चाललं मग भेटीले बाई, पाहिजा घराच्या अंग, सकाळी येतो संध्याकाळी लोक एका परी. हो हो मी घरीच आ. हं, असं असं बेस कुसाल रश्मीचं साजरा आहे चांगलं. हो मस्त.
हा मी पुढे जातो, पाच एस टी गिष्टी जाईन अजून पंचायत. हा तू भरकन ये.
हो हो जा माय बाई, हो एसटीचा टाइम झाला अडीच वाजता येतेच ना आता, का सव्वा दोन वाजले असतील. जाय माय बाई जा, एसटी हुकीन तर अजून पंचायत. गाडी कोण गाडी कोण चालली माय, त्या गाडीचं ब्रेकचं काम करायला लागते आणि तुमच्या अजून केलंच नाही देरानं काम. ती गाडी उभी आहे दारात आणि आम्ही चाललो आता एसटी, थैलीतलं सामान काढू काढू ठेवलं वजं होते म्हणून.
मग नेतो ना मी डबलच्या पाठीनं नेऊन देतो पोरीच्या घरी, तू टेन्शन नको घेऊ. आता चाल पहिली एस टी हुकीन घरीच राहायला लागेल.
येतो भैया, एसटी गिष्टी हुकली ना तर अजून हे होईन पंचायत होईन मग लय संध्याकाळी पाच वाजता मग तिच्या घरी का रात्री जाऊ का माय? नाही नाही जा जा जा, दे ना एक थैली दे ना माझजवळ, तो एक बक्षार घेतली नाही खाता दे ते माझजवळ.
नाही नाही तू तर तिथे फाट्यावरची ते हे करून ते अं, ते इमरती त्याची जिलेबी घेतो ना, ते त्याची थैली घेतो हातात, बाईला आवडते ना ती.
ओय हो माहिती राहिलं घ्यायचं नाही मग तुम्हाला म्हणून ना मग घेऊन या म्हणून.
अहो, ते का थंड का घरी आणतो ती का, आता गरम गरम घेतलं की चाललो तरी बरं पोरीच्या घरी जायला थंड होतेच ती. चाल बरं welcome, तुला म्हणून तुम्हाला टाइमपास करू नको.
हो चला चला माय चला, येतो बाई पाहायचं हं? हो हो जा हं.
हाव चल, काही तुला घर उचलून नेत नाही कोणी, माघर पाय जा घराच्या अंग ध्यान दे जा, दरोडाच पडते, सोनं लहानच आहे तुझ्या घरात. चाल लवकर जाय वय. हम्म, ते मन इमरतीन ते घेऊन घे जिलेबी घे. हा बा गरम समोसा असेल तर ते बी घेजो. हा गरम असलं तर घेतो, थंड असलं तर घेऊ नको. अजून अजून दोन घंटे लागतात बाईच्या घरी जायला, तर अजून थंडगार होईल.
आता का कोयता का रस्त्यानं ती गाडीला टाटा करा ना, गाडी उभी करून ठेवली आणि मला नाही रस्त्यानं पाहून राहिली, एसटी सापडली पाहिजे एसटी सापडली पाहिजे. काय बाई त्या गाडीला हार घालून बसला.
हो चालते ना, हो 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 सांगून दे ना तसं. हो ठीक आहे ना मग. हा मग शांततेनं कसं मग सुट्ट्या गिट्ट्या हे होतात, लेकराची शाळा जायला असली की कसं मग बरं राहते. आता शाळेच्या मधात नाही पुरत हे, तर सांगितलं का तसं?
हो आता माझ्या श्रावणीचे पेपर झाल्याशिवाय तर मी तर कुठेच जात नाही. तुला तर माझ्या दहावीचे पेपर आहेत ना तिचे.
अरे नाही ना मग बरोबर आहे, ते तर कोणाला समजते. नाही नाही मग असं कर ना मग त्याला म्हणा तू माझ्या घरच्या घरी कार्यक्रम करून टाका म्हणा. हा म्हणजे नाव ठेवून द्या, मग काय कार्यक्रमच राहते जसा, मग बारशाचा कार्यक्रम मला काय मग कधी केला चालते आपल्या सोयीनं जसा.
हो त्याला तेच म्हटलं, म्हटलं बारा दिवशी तुम्ही म्हटलं पाण्यात घाला, अं, नाव घेऊन द्या म्हणजे मग अं, कार्यक्रमाचं मग पाहू म्हटलं नंतर. भाऊ बी हो म्हणे, हो म्हणे नाही अं, काही गडबडीत भाऊ तर नाहीच म्हणे, म्हणे मग करू म्हणे साजरं पोरकं सटकट झालं की मग करता येते म्हणे. म्हटलं नाही अं, करू म्हटलं का परी, पण होते म्हटलं बरं म्हटलं तू महिना सव्वा महिन्याचा होती आणि ते वहिनीले जसं मग हे राहते आता कशी ती अं, आता बोली बाई तीन थकेलच राहते ना, कार्यक्रम म्हटला की किती मत दगदग होती, तर तिले जीव तिच्या जीवाला दगदग शिजर व्हायला एक तर म्हटलं महिना सव्वा महिना झाल्यावरच करू म्हटलं.
अं, चालते ना मग, फार चांगलं. मग तो उन्हाळ्यात समजा जसं मग कसं आता पोर लेकराची शाळाही होतात, मग सुट्टी जरा शांततेनं निघते, हे ते चालते ना मग.
हो तेच म्हटलं. हो ना, बाकी कसं काय आहे? बाकी चांगलं आहे? राणी गेली का शाळेत?
हो, ती सकाळीच गेली बाई.
हा, असं का? वहिनी काय करू राहिली?
ते आमच्या शेजारी कार्यक्रम आहे, तिथं गेले त्या. ते बाया बायाचाच काही कार्यक्रम आहे त्याचा, म्हणजे ते घरगुतीच कार्यक्रम आहे त्या बाईचा. आम्हाला असं दो- आमच्या एका फ्लोअरवर सांगितले त्या बाईनं जेवायले, या सोसायटीतलेच आहेत जसे काहीतरी सत्यनारायणचा काही कार्यक्रम आहे त्या बाईच्या घरी, काहीची तरी पूजा आहे छोटीशी. मग हे गेली काही करू लागायले, काही बाया गेल्या तर मग हेही गेली.
असं का? हो का, असं असं असे ना, काही नाही, मी सहज लावला होता. बरं मग ठेवते हा.
हो हो ठेव. आणि श्रावणीला सांगजो बेस्ट ऑफ लक म्हणा हा, अभ्यास कर म्हणा चांगला.
हो करून तर राहिली बा आता, काय सांगा.
नाही नाही, करते करते ते. बरं ठेवतो भैया.
अहो.
हा.
अ, चला ना, काय फोन होता का?
हो, झालं का?
हो झालंय ना, चला मग वाढले टाटा, मी बोलवायला आली होती. ते लवकर लवकर यासाठी आटोपलं का सर्वांना जायचं ना ड्युटीवर, तर म्हणून मग लवकर आटोपलं. आताच आरती झाली आणि आता पंगत बसतेच समजा.
आले का सर्वजण बाकीचे जेंट्स?
येऊनच राहिले. कोणाचा फोन होता?
अगं आशाचा फोन होता, ते आता बाळाचं नाव ठेवायसाठी, तर म्हटलं शांततेनं करू म्हटलं तो कार्यक्रम, म्हणजे कसं पोरांची शाळा वगैरे सगळं आटोपते, मग करू म्हटलं.
हो बरोबर आहे. अ, तुझं नाव ठेवून द्या म्हणा तुम्ही, मग कार्यक्रम करताय ते.
हो मी पण तेच सांगितलं तिला, म्हटलं तसं सांग. आता भाऊले फोन करेन मी शांततेनं रात्री करीन फोन आता. चल मग तिथं झालं असेल तर मग मला कसं देऊन दे, कसं म्हणजे पंकत आहे का कसं काय आहे?
अहो काहीच नाही, ह्या आपल्या चार पाच जणच आहेत, काही नाही जास्त, त्यांचे नातेवाईकही नाही आहेत.
अच्छा अच्छा बरं, म्हणजे कसं मी जेवतो पटकन आणि जातो मग.
हो हो चला. अरे माझा फोन माझा फोन इथंच राहिला होता.
अगं चल ना मग आता, म्हणजे मी जाऊ का तिथं, कसं चांगलं वाटते का ते, तू चल. हा मला वाढून दे आणि म्हणजे मग ते कसं जेव्हा सोय लागली एकदा की मी चालला जातो, टाइमपास करू नको.
हो आले, काहीच नाही, चला ताट वाढून चालू झाले असतील, तुम्ही जाऊन बसा फक्त.
नाही चांगलं आहे ना. अच्छा म्हणजे तुमच्या वावराला वावर लागलेलाच आहे का? हो बस धुऱ्याला धुराच. हो म्हणून तर म्हटलं मी, पण ये इला ना ते अकोटात प्लॉट घ्यायचा आहे आता. काय आता कसं आहे, ठीक आहे ते बरोबर आहे, पण आता आमचं गावही एवढं दूर नाही ना शहरापेक्षा पासून जसं समजा, हा अकोटापासून लय दूर आहे का?
आता दूर असो का जवळ असो, खेळ शेवटी खेळच असते. हा अरे येईल म्हटलं, आता लेकरं मोठे होऊन राहिले, चांगलं शहरात राहू. हा म्हणत नाही ना मी अंदाज बांधा, पण घेऊन तर ठेवा. आता प्लॉटचे भाव किती वाढून राहिले होते का याच्याने घेणं मग.
अरे पण बाई मग ते वावरही चांगला आहे म्हणतात ना. अरे बा धुऱ्याला धुरा आहे, चांगला आहे, काही हे नाही. त्यांना गावात कोणाला सांगितलं नाही, मला सांगितलं, कारण ते वाटलं की बा याच्या धु- धुऱ्याला धुरा आहे जसं याचं बरं आहे म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलं.
हो फुकटच देऊन राहिला तो तुम्हाला, तर तुम्हाला सांगितलं, यानं मला सांगितलं, त्यानं मला सांगितलं, फुकट देते काय?
असं आहे बिनडोकचं फुकट देत असते का कोणी? तसं नाही ना बाई, पाहुणेच बरोबर आहे बाई.
काही नको सांगू श्याम, बरोबर सांगत जाय. हा तुला सांग बरोबर योग्य वाटते का आता? हा अकोटात किती म्हटलं तरी आता प्लॉट झाला तर कसंही हा दोन चार वर्षानं का होईना पण बांधला जाईल. हा नाही तर मग होते का?
मग तू गाव या घराला खर्च काय लावून राहिली हो? हा पाहिलं शंभू, हा आता किचनला मोठा जवळजवळ दीड दीड लाखाच्या वर गेलं म्हटलं बजेट. हा आता म्हणते की अकोटात प्लॉट घेऊन तर ती बांधून तर ती राहून हेच हे हे एवढा पैसा लावून राहिली, या- या या खोलीला थोडा पैसा लागला का?
मग का वाया जात असते का? ग- ग- राय ना ते का खराब होते काय? गावातलं घर काय कोणी काय ऐकते काय? मग राहते तसंच. आता वावर आहे आपल्या घरी, जमीन आहे आणि तुम्ही आले गेले तसं या लागते तर अति चांगलं राहते. काही माणूस आहे अति खर्च लावला तर मग अतिच राहायला लागते का? मी काय म्हटलं, हे बाय श्याम इकडे बाय, मी काय म्हणतो, हे बाय प्लॉट घ्यायला तर फरक नाही पडत का? हा शहरात असलं तर कसं मी पार्लर केलं तरी चांगलं होते ना. आता गावात काय आहे ते काहीच नाही गावात. हा येऊन जाऊन ते वावरात जा, नाही तर मग घरी राहा, दुसरं तर काही नाही. असं आहे का काही की हे नाही ते होते बा, ते नाही हे होते बा, असं काहीच नाही ना. हा म्हणून म्हणतो मी येईले, पण हे डोकं चालेल तर ना, येईल तर काहीच नाही. आपलं ऐकतच नाहीत काही, तेच लावतात. म्हणून तू सांग आता बरोबर. हा सांग तू बरोबर आहे की नाही मलाच? हा
सोपं असते का शंभू, सांगा बरं तुम्ही. पार्लर टाकतो पार्लर चालेल चालील ता चालील, एखादा दो- दोन बायाचं चालतील लगे, बाकीचे चालत असते काय? हा? काही
येईल काय समजते रे पार्लर मध्ये तुम्हाला माहिती आहे किती कमाई आहे.
मग पुढे करता येते ना का झालं काय आयुष्य? आता वावराचा सौदा हुकला ना, ग- गावात तुझे येणार लय आहेत. हा तर निघा हातात निसटला ना डबल भेटते का? असा चान्स येते का मग डबल? प्लॉट कुठे चालले, प्लॉट भेटतात. श्याम कुठे जायला?
अहो तो सुनंदाच्या घरी गेला ना.
सुनंदाच्या घरी का आले म्हणजे अ, स- भेटली गेला का सहज का बहीण बोलाल तर?
हो हो तिनं ते स्वयंपाक खोलीचं काही काम केलं ना, फर्निचर केलं, काही केलं घरात काम, तर केलता म्हणे फोन. मला घालता ते फोन, काम चालू आहे काम चालू आहे लय पंधरा दिवसात. तुम्हाला तर म्हणलं तिच्या घरी काम चालू आहे, ते झालं म्हणे. मग हा गेला असेल पाहिले आता काम झालं बहीणच्या घरचं तर. मग गेला तर राहिला. राती फोन आलता त्याचा, तर राहतो म्हणे. ते मोहिनीला फोन केला का ना, ते सांगे मला मुक्कामी आहेत म्हणे. आता आज तिकून फॅक्टरीत गेला का घरी येते कोणास ठाऊक.
असं का? अरे लेक बरा गेला बरा गेला. आणि रातभर राहिला हे साजरं झालं. हं, जाणं आणि येणं काही माहित नाही, होत नाही, भेट नाही, गोट नाही. रातभर राहिलं तर कसं अं, बरं राहते, बोलणं चालणं हे ते. हं, बरं झालं लेक.
हो ना गेला तर मला सांगून नाही गेला ना, काय दिलं असतं मी पोरीच्या घरी काही करून. हा आता तिच्या घरी एवढं बांधकामाचं काम चालू, घराचं काम चालू, हा काय केलं असेल तिनं उन्हाळ्याचं काही? आणि ऊन झालं की ती पोरगी करते काय? आता ते दिलं असतं काही. पण हा गेला तर भैया चांगलंही नाही म्हणे, तिकडे तिकडूनच गेला.
त्यातच काय एवढं काय आता काय काय सरला का उन्हाळ्या पुढे करीन ते, नाही केलं तर मग तू देऊन देतो, मग पुढे देतो मी जाईन. तशी तिच्या सासऱ्याच्या भेटीला गेलोच नाही लेक, लय दिवस झाली.
अं, हो ना. अं, मी येईन म्हटलं मग. हं, ते एवढं काम झालं ते ते म्हणे मला ये ना म्हणे आई म्हटलं बाई आता काही नाही तसं यायला साजरी लागत नाही, ते येईन म्हटलं. आता तो चालला गेला का मी म्हणतो आपण आठ पंधरा दिवसांनी जाऊ, नाही साजरं लागतं जसं आता तो गेला आणला आपण त्याच्या मागं जा, ते चांगलं नाही दिसणार ना जसं. तर आपण मग जसं मी म्हणतो आठ पंधरा दिवसांना जाऊ, मग मी ना अं, ते हे करून घेतो, सरगुंडे करून घेतो, पापडकूट करून घेतो, नेता येते मग कुरुळ्या पाहायजात म्हणे तिले, तर मग कुरुळ्याही करून देतो.
त्या बुड्याच्या होत नाही ना हो, आता म्हातारा माणूस घरात आहे, त्यातल्या घराचं काम काढलं, लय गोंधळ होता म्हणे, सांगे लय गोंधळ आहे म्हणे, आई लेकरं डांगडो करतात म्हणे. आता म्हटलं पाय हो बाई, घरात काम चालू असलं की तेवढं होतेच आहे. बाबा एकदाचं काम काढलं तर ते तर होतेच आहे.
अ, त्यात काय असं पाहुण्यानं कापूस शिकला हो?
काय सांगा बरं मला काय माहित, तुम्ही पुसा लागत होतं. इकून टाका म्हणा, काय ठेवू नका, नाही तर उगाच वर्षभर वागवान काही भाव वाढत नाही ना काय नाही, उलट माल घोट्टी.
पाणी देजो हा.
बाई आला हो हा. <laughs> का रे श्याम, काय म्हणे रे बाई?
हा <laughs> काही नाही मम्मी, मस्त झालं बा तिचं घर गिरतं मस्त झालं, स्वयंपाक खोलीचं ते फर्निचर केलं ना. अं, मग ते रात्री ते पाहुणा नव्हता घरी, कापूस शिकायला जायला होते गाडी घेऊन, मग आता मग थांबलो. मग आलते रे पाहुणे, आलते का मग? झाली का तुझी भेट पाहुण्याची? हा पप्पा आहेत का घरी?
हो तो ते आहेत ना घरी.
हो पप्पा, मग पाहुणे आले ना तरी अकरा साडे अकरा वाजले होते ते घरी आले. असं का, माफ झालं म्हणत? हो माफ झालं म्हणत.
बंद ऐकला का रे कापूस ते नका काय ठेवला?
नाही आता एखादा याचा निघेन म्हणत आणि घरी आहे सात आठ क्विंटल काही अशी एखादी गाडी भरते म्हणत अजून, तसं म्हणत जायत. असं का, असं असं चांगलं आहे बाईच्या घरी सारं लेकरं गिकरं बाई काय म्हणे चांगलं आहे बाबा, सगळं चांगलं आहे. <laughs> पाहुणा तर वावर घ्यायचा विचार करून आला, त्याच्या गावात कोणतं वावर इकडे आहे तर. अरे लेख फार सुद्धा. हो बाईचं म्हणणं आहे की अकोटात फ्लॅट प्लॉट घेऊ. प्लॉट घेऊन काय करते? हिचं म्हणणं आहे अकोटात येऊ राहिले. पाहुणा म्हणते गावातलं ते वावर इकडे आहे साजरा आहे म्हणते, याच्या धुऱ्याला धुराच आहे म्हणते, ते घेऊ, असं चालू आहे त्याचं दोघायचं.
मग आता इले आकोटात या लागते राहिले तर मग हे गावातलं घराले खर्च काय लावून राहिली हाय की नाही बगर डोक्षीची? हा तर ती खर्च लावून राहिली आणि इकडे राहिली हो म्हणते, मेट आहे का नाही रे?
अं, चालू आहे त्याचं, पण पाहुण्याचा जास्त जोर ते वावर घ्यावरच आहे. पाहुण्याचं म्हणणं झालं तसं ते वावर मग आता त्याच्या जवळ म्हणजे वावराला लागूनच आहे म्हणते. तुम्ही आता पाहा बा आता तुमच्या दोघांच्या हिशोबानं. अं, नाही नाही मग पाहुणा म्हणते वावराचं तर मग बरं आहे ना, वावराचं बरोबर आहे पाहुण्याचं. अं, तसं पण अकोटात प्लॉट घेतला तर काही सो हे नाही म्हणा, चांगलंच आहे ते, भाव वाढतात. पहा म्हणा बा आता दोघांच्या हिशोबानं. नाही आपण काय म्हणा त्याच्यात? हा तेच ना, मग आपण काय म्हणा, तुमचं ठरवा तुम्ही दोघे, दोन्ही चांगलं आहे म्हटलं, वावरी घेतलं तर चांगलंच आहे आणि प्लॉटही घेतला तर म्हटलं चांगलंच आहे.
का रे श्याम, हा मग हे केवढ्याचं होय मग वावर? हे पाहुण्यानं म्हटलं काही की हातभार लावा जा काय असं काही?
नाही नाही तसं तर काही म्हटलं नाही बा. नाही अशीन त्याचा मेळ अशीन जमा पुंजी अशीन ना काही.
हा बरं तू हात पाय धु ना, हा हात पाय धु, चहा ठेवतो. हाय का मोहिनी खाली का बदर आहे?
नाही आहे ना ते खाली, तिला पाणी सांगितलं होतं. बरं मी हात पाय धुतो, येतो मग. हो कर आराम कर, का जातो फॅक्टरीत? नाही पप्पा जातो मी.
का हो मग आता सुनंदाच्या घरी वावर घ्यायचं म्हणते तो पाहुणा, मग काही म्हणजा नाही तर, नाही तर त्यानं म्हणलं म्हणायची वाट पाहता काही दोन चार लाखाची मदत जशी. हा आता आता पाहुण्याने एवढं मोठं घराली खर्च लावला, हा आता बुड्याचं दुखणं करावं लागते, औषध गोळ्या आहे ते, लेकरायचं शाळा शिक्षण, नाही काही म्हणलं तर आपल्याला जसं लावा लागेल म्हटलं हातभार.
म्हणू तर द्या पहिले का आपणच म्हणता पहिले? हा आपणच काय म्हणता, चांगलं वाटते का? ते म्हटलं तर देऊ, त्यात काय तुमचं आपल्या पोरीला देणं आहे का, काय हे आहे का, कोणाला मदत होतच असते. तर त्याने म्हटलं तरच ना, का पहिलेच देऊन देतो.
आई आता नाही पाहिजे, आता खरंच नाही पाहिजे. तर गाजरचा हलवा खाल्ला तेच तुम्हाला अजून अं, पचला नाही. आता हे काय केलं तुझे दूध पे मुकाट्यानं आणि असं बाजार नको भरवत जाऊ. साजरं केसर टाकलं असं खाताना असं कल्ला हल्ला करू नये. मुकाट्याने घे खाऊन. <laughs> आता कोणच आहे आपल्या घरात दुसरं, मला कोणी शिशिरी बसवीन का? तसं नसते, तुला कळत नाही तरी बी खात जाय. केसर टाकेला आहे त्यात साजरं बदाम टाकली, उलशीक टाकली, बदाम जास्त टाकली नाही, माय बदाम गरम असते ना, काजू टाकलेला आहे मोठे. आणि लागे अं, केसर टाकलं ना केसर, अहो केसर का केसरचं दूध पेलं की लेकरू गरपान होते. मग तुला काय कळते, साजरं दूध तूप साजरं नऊ महिने चांगलं खाल्लं पाहिजे. तुला काय हाय ते अचकल बचकल खाणं तुला भल्लं पट्टी. आता जर कोण समोशाचे ताट आणून दिलं ना तर ताटभर खाशील, पण तुला एवढं प्यालाभर दूध नाही जाऊन राहिलं. चल मुकाट्यानं पे मुकाट्यानं, एवढं मेहनतीनं केलं मी. हो पितो ना, रोज नको करू जो, मग तुला माहिती नाही तसंही मला दूध नाही आवडत. आ, कॉफी करत जाय, चहा करत जाय चांगला चहा, बादशाह इलायची टाकून. तुला माहिती आहे मला ते आवडते, दूध नाही आवडत ना. चहा बंद कर, अजिबात चहा म्या प्यायचा नाही. चहा कांदा ढंगाचा असते का बा? काही नाही चहा प्यायला लागत, काही नाही, काळं होती लेकरू ना. हम्म, केसरचं दूध प्यावं साजरं. तुझी सासूबाई तर म्हणत की या किराण्या केसरची मोठी डबी सांगतो म्हणत, मी आणलं सांगा साजरं राहते पाय बरं किती साजरी आहे तुझी सासू. हा लागे मोहिनीले अं, केसरचं दूध पाजलं त्या बाईनो. हा आता तू बी पेत जाय, साजरे लेकरं होतात मग. हाय ना तुमची सासू तुम्हाला खाऊ घालणारी म्हणून, नाही तर कोत्या मनाची असती हलकट असती तर देत होती काय? हा दूध नाही देत सुनाईले, इतक्या साशा बाजिंद्या असतात मांजरीसारखं सुनीच्या हिशातलं दूध पेतात, पण सुनीले नाही पिऊ देत. <laughs> काय बोलता काही नाही, खोटं नाही खरं आहे. लय हलकट बाया आहेत. अहो माय नऊ महिने सुनील दूध नाही देत, तिच्या हिच्या हिशातलंही पेतात, नाही आहे तशा हलकट. जाऊ दे पी तू मुखाड्यानं. चल बाई माय ते धुणं वर तसंच आहे ना, आणि बाई मग मी खाली येते आता. सकून सकून दिवस निघाला तर माझं धुणं पडलं होतं रश्मी. हं. सासरे उठले तर म्हणत मग अं, कुठे गेलत्या वदर अं, अं, हवा खायला गेलत्या का म्हणलं नाही, चादरा वाळू घालायला गेलती म्हणलं. हं, ती फिरून आलती ना माय, सकून जातात बाई तो सासरे फिरायले. मग त्याच्या आजचा आहे ना, मी आज उठली म्हणलं आज चादरात व्हायचे तो लवकरच उठा म्हणलं. सगळ्या गोदड्या मोदड्या धुतल्या साऱ्या <laughs> आनंदा खुशीची सगळं धुतलं, वदर भाऊ घालेला आहे वाहिलं अशीन, आता घेऊन येतो मी वदरून. आई राहू द्या मी आणतो. हा हा काही काम नाही, आणतो मी. धुतल्या म्या वाळू घातल्या आणतो. तो ती बसल्या बसल्या घड्या करतो त्याच्या, ते पिये पहिले ठेवून घेऊन द्यायचं नाही कुठे काय. अरे बापरे या या या, कोण आलं बा? <laughs> बाई म्हटलं चला म्हटलं पोरीची भेट होते म्हणून आलो, फोन नाही केला बाई तसाच आलो. अरे आई बाबा <laughs> कशी आहेस रश्मी? मस्त म्हणजे के- केसरचं दूध पे. हाय डोकसं या पोरीले, ते तू तुला पे. <laughs> या बाई. <laughs> हो बाई काय म्हणते तब्येत गिब्येत? अन लेकरायचा काय आहे नाही, वदर आहेत मोहिनी लेकर पाहुणे घरी आहेत आज, तर त्याच्या बाबाजवळ आहेत ते आज लेकर दोघे. <laughs> नाही तर ते हालातच असतात खाली, आम्ही खाली असतो दैपारचे खालीच असतात मग.
हं, हो का? हं. बाई हात पाय धु ना, भाऊली म्हणा हात पाय धुवा. हो आ हात पाय धु ना. रश्मी तो बाबा जोशी थैली घे, मला साजरा नाही लागलं घेणं तर ती ठेवली ताई ना. बरं आणते मम्मी मी. काय म्हणते बाई तब्येत गिब्येत साजरा आहे सारा? मस्त मस्त. <laughs> तुमचं कसं आहे? चांगलं आहे बाई. ते ना उन्हाळ्याचं वाळवण केलं जरसं, आणि म्हटलं हे बी नेणं होते रश्मीच्या घरी आणि भेटही होते पोरीची, म्हणून आलो बाई. अबा वक्तावरच ठरलं बाई, अं, असं काही पहिले रात्री नाही ठरलं. हं, सकाळून अं, नाश्ता गिस्ता झाल्यावर नाही तर कोणी भिजवून दिला गे स्वयंपाकाची, तर मग म्हणत रश्मीचे बाबा चालतं का लेक रश्मीच्या घरी? मी म्हणलं चला. <laughs> आणि तसंच आलो बाई. अं, त्याच्या बाई काही फोन नाही काही नाही, तसंच आलो माय. अहो, मग आता फोनच काय करावं लागते, पोरीच्याच घरी आले ना का कुठे लोकांच्या घरी गेले का फोन करून जावं लागते लागे. <laughs> काही घर नाही बाई, ते दाई आले तर काय काय लोकांचं घर आहे का? माईन बाई पाहायला लागतो. राहू दे ना जी, आता आल्याही नाही तर लागे पाहायला लागा लागते. नाही माय जे आहे ते आहे बाई. आता मला काच लागते बाई, आपण दोघी बहिणीच. हो माय, मोठी बहीण म्हणूनच लागतो ना मग. हा? कालपासून बाई पाहुण्यावर पाहुणे आहेत बाई. कोण आलं? अहो मम्मी राजकुमार येलाय, <laughs> मोहिनीचा भाऊ. हा मग पुतण्या का रात्री चला. <laughs> बरोबर आहे, मग पाहुण्या रावण्यानं घर भरायला दिसते दन दन. हा हम्म, हम्म, हात पाय धुवायला पाणी दे ना, लागे चहा ठेव रश्मी. हो हे दूध पेतो मी. कधीच पिते काय सांगा, साऱ्या जगाला मी दूध पेतो मी दूध पेतो. पे ना मग लवकर पेतो ना हो आई, मला गोड नाही लागत ना. पेतो पेतो. बाई तिला काही दूध आवडत नाही ना, आम्ही दोघी जण तिला जबरदस्ती म्हणतो पे साजरा राहते ना बाई. आता या टाइमला दूध पेलेलं बाई ना केसर आणलं बाई. हो अन तिला मी दूध करून देतो, पण ही भल्ली नाक लावते दूध प्यायले रश्मी. <laughs> सांग माय बाई बाई. हं. हो तिला ना बाई तसे दूध आवडतच नाही लहानपणापासून, पण आता तिनं प्यायला पाहिजे, तुम्ही एवढा करून देता. सांग माय बाई, काहीच काळजी नाही बाई मला मा पोरीची. इन बाई ती माय ड्युटी मायची आहे, त्याची त्याची माय करून देते त्याच्या पोरीले, आपण फक्त आणून द्यायचं कामाशी. हा <laughs> तसंही सासूच्या हातचं पेताना गोड लागलं नाही लागलं तर म्हणतो माय त्याच्या मायच्या तिकडे कॉन्ट्रॅक्ट दिला म्या त्या मोहिनीच्या बाबतीत का होईन बाई. तिले म्हटलं तुम्हीच करत जा आणि तुम्हीच देत जा तुमच्या लेखीले. आता रश्मीच्याही बाबतीत तसंच, तिले म्हटलं तुम्हीच करा आणि तुम्हीच तुमच्या लेखीले द्या, कसंही नाक दाबून पाजा का कसंही पाजा. <laughs> खाऊ घालायचं आणि यायचं.